अवैध पार्किंग, दुकाने, हॉटेलमुळे नागरिक त्रस्त. करोडो रुपये खर्च करून फुटपाथचा नागरिकांना होत नाही फायदा. मालाड पश्चिम मढ येथे सध्या रस्त्याचे काम प्रगतीपथावर आहे. त्या अगोदर नाल्याचे काम हे करोडो रुपये खर्चून केले जात आहे, पण त्या फुटपाथचा फायदा जनतेला होणार की अवैध दुकानदार, हॉटेल मालक यांना, अशी चर्चा सुरू आहे. मढ येथे एकमेव हा मुख्य रस्ता आहे जो मढ ते मालाड जातो. त्यात मढ ते येथे रस्त्यालगत शाळा, क्लासेस असून यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून रस्त्यावरून चालावे लागत आहे. यात नागरिकांना चालण्यासाठी सुरक्षित असे फुटपाथ कुठेच दिसून येत नाही. सध्या फुटपाथचे काम करोडो रुपये खर्च करून केले जात आहे, पण हे काम पूर्ण होताच महानगरपालिका पी उत्तर विभाग सहाय्यक आयुक्त किरण दिघावर यांनी संरक्षण रेलिंग लावून घ्यावे अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. तसेच वाहतूक विभागाने रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत अवैध शूटिंग व्हॅन, अवैध भरणी गाड्यांना, मालवाहतूक वाहनांना सकाळी सायंकाळी ऑफिस शाळेच्या वेळेत बंदी घालण्यात यावी, कारण हा एकमेव रस्ता ये जा करण्यासाठी असल्यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना, पर्यटक यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सर्वत्र वाहतूक कोंडी होत आहे. यामुळे बेस्ट बसेस या उशिराने येत असल्याचे दिसून येत आहे. तसेच नाल्याचे काम सुरू असताना ठेकेदार रस्त्यावर पाणी मारत नसल्यामुळे नागरिकांना धुळीचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागत असल्याचे दिसत आहे. यामुळे ऑटो चालक, बाईकस्वार यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.